शिरोळ तालुक्यातल्या जयसिंगपूर, शिरटी, घालवाड, नृसिंहवाडी, सैनिक टाकळीसह प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिरोळसह तालुक्यामधील गावांमध्ये पहाटेपासूनच प्रमुख ठिकाणी आणि शाळांमध्ये स्पीकरवरती देशभक्तीपर गीतांचा स्वर घुमत होता. दत्त सहकारी साखर कारखाना, प्राथमिक माध्यमिक शाळा, माध्यमिक आरोग्य केंद्र, शिरोळ पोलीस ठाणे, तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि नगर परिषद इथे मान्यवरांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. शिरोळ येथील शिवाजी चौक इथं नगर परिषदेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर केलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. दत्तबालक मंदिराच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणांसह गीते सादर करून पालकांसह नागरिकांची वाहवा मिळवली. तर सैनिक टाकळवाडी इथल्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींनी देशभक्ती गीतांवर लेझीम नृत्य सादर केलं. यावेळी स्वामी समर्थांच्या मूर्तीला तिरंगी रंगाच्या आकर्षक फुलांनी सजवलं होतं. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.